नमस्कार दादा.
हां, नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
रखमा विठ्ठल निगळे, मुक्काम पोस्ट करंडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर, बरोबर. तर दादा, आता आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हां.
तर साधारणतः झेंडूचा प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे दादा?
1.75 महिन्याचा.
हा, 1.75 महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हां.
तर झेंडू आणि टोमॅटो, म्हणजे आता वरती जो प्लॉट आहे तर तो टोमॅटोचा प्लॉट आहे तिकडे वरती, बरोबर?
हां. हां.
तर मला सांगा, झेंडू आणि टोमॅटो पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपलं जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये कडू तुम्ही त्याचा वरून स्प्रे काढलेला आहे, बरोबर, कडूचा?
हो हो.
तर मला सांगा, ज्या प्लेटला तुम्ही वरून कडूची फवारणी घेतली तर त्याला त्याच्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
तर याच्यात आम्हाला मावा, तुडतुडे, कुठले किडीचा प्रभाव दिसतच नाही आहे.
बरोबर. म्हणजे आत्ता जर प्रत्यक्षात पाहिलं ना झेंडूवरती तर कुठल्याही प्रकारचा किडीचा किंवा मग रोगाचा किंवा मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी कुठलाच अटॅक दिसत नाही, बरोबर?
काहीच नाही, काहीच.
हां, तर साधारणतः तुम्ही या आपल्या जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट कडू झालं, परत पॉवर प्लस झालं, भू पॉवर प्लस झालं, ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं यांचा वापर किती दिवसापासून करताय?
हां, मला साधारणतः 7 ते 8 वर्ष झाली.
हां, म्हणजे कंटिन्यू तुम्ही प्रत्येक पिकासाठी तुम्ही याच्या आधी काय काय वापरलेले तुम्ही, आपले कोणकोणते प्रोडक्ट वापरले?
घेतोच. तर याच्या आधी पॉवर प्लस आहे.
हां,
परत त्याच्यानंतर हे खतं आपले
दाणेदार खतं, बरोबर, ती वापरलेली, बरोबर.
दाणेदार खते आहेत. हां.
तर आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं झालं, भू पॉवर प्लस झालं, कडू पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो.
इतर शेतकऱ्यांना तुमचा याबद्दल काय सल्ला असेल?
ते इतर शेतकऱ्यांना पण माझं सांगणं असं आहे की ही जी आपण रासायनिक खतं घेतो याच्यापेक्षा ही जे जैविक खतं जर घेतली तर याच्यात पिकाला चांगल्या पद्धतीत हे मिळतं.
हां हां, म्हणजे काय होतं थोडक्यात आहे ना, ज्यावेळेस ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार तुम्ही खतं खाली बेडमध्ये भरता ना किंवा बेडमध्ये ते भर लावताना लावली जातात, हे पूर्ण ऑर्गॅनिक असल्यामुळं काय होतं तुम्हाला आहे ना कोणत्या प्रकारचा साईड इफेक्ट झाडाला पहिली गोष्ट होत नाही.
हां. नाही नाही.
महत्त्वाचं पांढरी मुळी वाढणं, मातीत जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, परत त्याच्यानंतर खतं चांगल्या प्रकारे आपटेक होणं, ह्या गोष्टी करतात, बरोबर?
हां.
तर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे ते वापरून तुम्ही समाधानी आहात?
आहेत आहेत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. ओके.